भाजपचा मी मुंबईत उपाध्यक्ष होतो असं दिलीप माने यांनी म्हटलंय. RR Patil यांच्यासोबत मी प्रदेश सचिव म्हणून काम पाहिले. आज मला एक विशेष आनंद होतोय. मोठ्या संख्येनं बंजारा समाज पक्षप्रवेशाला उपस्थित होता. 2014 साली मी गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीतून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता. आगामी 2024मध्ये लोकसभेत नक्की चमत्कार होणार असं वक्तव्य दिलीप माने यांनी मुंबई इथं बोलताना केलेलं आहे.
आज मी यापूर्वी भाजपचा मुंबई शहराचा उपाध्यक्ष होतो. त्याच्याही अगोदर 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुंबई उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष आणि मुंबईवरती उपाध्यक्ष आणि सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे. प्रदेश सचिव पण होतो RR Patil साहेबांच्या काळामध्ये. तर राजकीय अनुभव आहे, परंतु आज जो आनंद होतोय माझ्या सर्व सहकार्यासोबत जेव्हा उद्धव balasaheb thackeray सेनेमध्ये प्रवेश करत असताना एक विशेष आनंद होतो, कारण आज माझ्यासोबत
आवाज नाही करू, आवाज जाईना. तुम्ही बोलल्यानंतर डायरेक्ट ओपन आवाज.
विविध समाजाचे लोक, उदाहरणार्थ अविनाश राठोड आणि दिलीप पवारच्या नेतृत्वाखाली बंजारा समाज फार मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. कुलाबा साईडला आणि सबबमध्ये मोठ्या संख्येनं बंजारा समाज आहे, त्यांना पण आम्ही येणाऱ्या काळामध्ये यांच्या नेतृत्वाखाली एकत्र करणार आहोत. त्याचप्रमाणे मातंग समाजाची मंडळी म्हणजे मारुती सूर्यवंशी आहेत, भगवान जाधव आहेत, इतर मंडळी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली शिवाजीराव तादलापूरकर निवृत्त अधिकारी आहेत मातंग समाजाचे, त्यांच्या माध्यमातून तो समाज एकत्र केलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये खास करून मुस्लिम समाज आणि उत्तर भारतीय समाज त्यांच्या काही नेत्याबरोबर माझी चर्चा पण झालेली आहे. माझा प्रवेश झाल्यानंतर त्यांनी सांगितले की आपण परत मोठ्या संख्येने हा समाज जोडण्याचा मी प्रयत्न करेन.
नाही, चित्र बदलेल येत्या निवडणुकांमध्ये, चित्र बदलेल पूर्णपणे.
Thank you. Sorry. महाराष्ट्राच्या जनतेचा जो आवाज आहे आणि त्यांची जी भावना आहे हे बघितल्यानंतर भले मीडियामधून तो दिसत नसेल, परंतु जेव्हा सामान्य लोकांच्या मध्ये जातो, शेतकऱ्यामधून मध्ये जातो, शेतमजुरामध्ये जातो आणि अशा पद्धतीनं जेव्हा आपण सामान्य माणसाची जेव्हा चर्चा करतो तेव्हा असा 100% विश्वास वाटतो की 2024 मध्ये.